विटा हायस्कूल विटा व संजय भगवानराव पवार ज्युनियर कॉलेजमध्ये 26 नोव्हेंबर 2025 रोजी संविधान दिन साजरा करण्यात आला. कार्यक्रमाचे प्रास्ताविक माननीय प्राचार्य श्री जाधव HS sir यांनी केले. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या प्रतिमेचे पूजन गटशिक्षण अधिकारी माननीय वैभव सराटे साहेब व केंद्र प्रमुख श्री दिलीप सानप साहेब यांच्या शुभ हस्ते करण्यात आले. संविधान प्रतिज्ञा घेण्यात आली. माननीय वैभव सराटे साहेबांनी आपल्या मनोगतामध्ये भारतीय संविधान कशा प्रकारचे आहे, त्याची उद्देशिका काय आहे, मानवी हक्क, कायदा, त्याचबरोबर माणसाला मतदान करण्याचा अधिकार, वागण्याचा, बोलण्याचा अधिकार कसा समान आहे, हे संविधान काय सांगते याबाबतची माहिती विद्यार्थ्यांना दिली. तसेच ज्युनियर कॉलेजमध्ये संविधान दिनाच्या निमित्ताने प्रभात फेरी काढण्यात आली. कॉलेजमधून ब्राह्मण गल्लीतून ही फेरी शिवाजी चौकात नेण्यात आली. तेथे विद्यार्थ्यांनी घोषणा दिल्या. तसेच पथनाट्य ही या निमित्तानेच सादरही केले आणि पुन्हा ही प्रभात फेरी शाळेमध्ये आली. शाळेत मानवी साखळी करण्यात आली. त्यावेळी माननीय प्राचार्यांनी मतदान जनजागृतीबाबत त्याचबरोबर संविधान दिनाबाबत विद्यार्थ्यांना मार्गदर्शन केले आणि पथनाट्यही सादर केले. अशा प्रकारे अतिशय उत्साहाच्या वातावरणात संविधान दिन साजरा करण्यात आला. यावेळी ज्युनियरचे सर्व विद्यार्थी, ज्युनियरचे सर्व शिक्षक उपस्थित होते.
दिवसभरातील घडामोडींचा आढावा घेण्यासाठी पाहत रहा N24 Marathi news channel.